जय हिंद दोस्तों. या या. ये देखो, होटल के लोगों का मोबाइल.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ते गणेश बोलली तू
तर वगैरे गणीचे पाय नाच लागलाय.
नाही अरे, असं काय नाही.
तर काय जे गणीच हिंडायचं इकडे तिकडे.
पण काय Birthday सेलिब्रेट होईना काहीच.
चार जागा बदलायला जाग्या.
धन्यवाद. बघा.
धन्यवाद. तू काय बोलायला पाहिजे बर्थडे.
धन्यवाद.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गायज, कोणी नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज कुठे जाणार आहे ते मला पण नाही माहीत. तर क- कसा ब्लॉग होईल आता तर कंटिन्यू बघा. तर गाईज, चला आता आपण जाऊ ड्रायव्हर साईला भेटू. तर चला गाईज, भेटू साईला. तर गाईज, आज पक्के दिवसातून शाळा आलो. यो बघ, यो काय. तर काय पक्के झाला वेगळाच वाटत का भोसड झाला माल.
काय भाऊ?
तर गाईज, तो बघ भाऊ.
पैसे घेऊन आलो बहिणी, पण आता सध्या प्रार्थना चालू आहे ना, त्याच्या पायी गप्पा होती. जय हिंद दोस्तों. चष्मा आता भाई सध्या भाई.
Hero hero.
ये मेरा चल. या या.
有人。
लागेच. थांब थांब.
शूटिंग रे.
हे बघ, काव चोरी तो.
तर काय जो बघ खाऊ चालू तो.
अं, सकाळ सकाळी.
सकाळ.
अरे.
ये
देखो, होटल के लोगों का मोबाइल बीच में होता है.
शाळेतलं गडी बेकार असतं. कोण घेऊन येतं?
ना तिकडं कातोडी काय ना काय तिथं बाई.
शाळेतलं गडा तू काय बघितलं काय गडी खास खाऊ का डाला येऊ.
देव मालिक. आम्ही खाऊ काय आलो का मी सांगा काय आणि
काय दिसता फुटतेच फुटते.
अरे जाम कपडे लोकांचं.
आणि तू
हे लय पुष्पा राज काय रे? ताजमहल आहे बाई, ताजमहल. की कार
ऍपल वॉच.
गाडी काय घालून त्यात काय ना भाऊ. हा.
अभी मिला.
काय देणं तर मग काय. हा, दाणे आहेत, दाणे.
गायब गायब.
माझं माझा माझ्या जराचं नाव सांग. मालूक नाही तुला.
तर काय आम्हाला खाऊ गवला इकडा पेट्यात. उघडी तो, उघड उघड तू उघड उघड.
चलो हम चले पार्क में.
अरे गप ना आई झाला इथं तू.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ए, ठेव ठेव आकाड्या, ठेव आकाड्या. चन्ना काय चन्ना का तुझ्या ना. आता तिळगुळ घेऊन या.
आता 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 पडलं तिळगुळ.
घे तुला लगेच दे.
सांगतो ना आज का तू सांगतो नको उद्या.
तिळगुळ जा घेऊन या.
घे तिळगुळ.
करशील राहायचं.
अरे ती आवड काल म्हणे की मालूता माहिती का तुला आज?
तर काय जे भिकमागे आला.
राहायचे जाऊ ना आम्ही.
फुकट फुकटचा काय रोख मध्ये फुकटचा खाताय. तर काय आता पोचलो मंगळवारात. तुम्हाला मंगळवार नंतर दाखवतो आणि ते खातो नंतर दाखवतो.
आता
तर काय आज मंगळवार भरला नाही का बुडतो.
नाही मी दम गया हूँ बरात बरात दम
बराच सांगतो काय आज आम्हाला बड्डे जायचं आहे. कंटिन्यू राहा बड्डे. आमचा बर्थडे बॉय आलेला आहे, तो बघू शकता आमचा बर्थडे बॉय. तर काय आता निघाला मी केक कापाय केकडाचा.
थांब, ते बोली.
तर गणीचे पाय नाच लागलाय.
नाही अरे, असं काय नाही.
मग यानंतर चल गेलं.
थांब एक बार पोरील ते.
तर काय आम्ही जातो बर्थडे करायला.
थांबा थांबा.
वेगळा पोरी दिसल्या.
अरे गुल्या.
Birthday boy, birthday boy.
ए, इकडे जैन दत्त बघ, हे बघ. जैन दत्त.
तर काय चला आता आम्ही जातो बर्थडे करायला. तर काय जे येड दोघडे आहेत असं चालायचं माझं चाललंय हे गडे असंच. तर काय चला आम्ही जातो आता केक कापाय.
केक कापायला चाललो गाईज.
कोणी जातं मला माहिती जे झालं खरं बघू शकता आमचा क्रू. तर काय चला जाग्यावर.
मग आता काय बोलू कडू.
तर काय जे नुसतं हिंडायचं इकडे तिकडे.
पण काय बर्थडे सेलिब्रेट होईना गाईज.
चार जागा बदलायला जाग्यावर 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 चार जागा बदलायला पण इकडे काय एक जागी थांबतच ना. आता कसं सरळ निघालं.
मग या मग या थांबा.
हे इथे गाड्यात गाड्या एवढा गाड्या ना रास गाड्या. एक जागी बर्थडे करी आपण बाबा एक केक गेलाय युट्यूबचा पैसा.
अजिबात तीन जागा झालं.
बर्थडे बॉय गाडीवरून दमला.
दमलू केक इंडून बार.
तर काय आज काय बर्थडे होऊ शकत ना, आजचा बर्थडे लक्षात ना.
बर्थडे ना ना अजिबात ना.
आज ना आता पण
म्हणजे म्हणजे पाच किलो
काम झाला. मग गाडीवडी दो, मग गाडीवडी दो.
बर्थडे बर्थडे भाई का बर्थडे आज. इकडे फिरे,
इकडे फिरे,
इकडे कर. बस बस बस.
ते फोटो काढतायत ना फोटोग्राफर.
पाणी निघाला आता गाडी मग घ्या ठेवा
शूटर बरं शूट करायचा फोटो.
डोंगरात तुझ्या गाडीत जमा आहे ना.
आला आहे सेलिब्रेट.
इकडे फोटो काढीत राहा. कर लवकर
पटकन.
इकडे कॉल फोटो काढतात ते.
अरे बाबा शूटर माहित आहे तुम्ही आता.
या जरा दोन मिनिट तो बाई हो रांड्याचा
आला भाऊ चल.
नाव काय नाव का पाहिलं
नाव
अरे घ्या पटकन, भूक लागली. ए घ्या घ्या.
डाय ब्लॉग तो रोक मध्ये
लोकला फोटो बिटो काढा,
फोटो ना चालू, दोन्ही ब्लॉग चालू आहेत.
ब्लॉग मधून घेईन ना फोटो.
नंतर स्क्रीनशॉट मार.
घे लवकर.
अजून फोटो काढतायत. आता वयस ना अजून.
अरे फोटो काढ. ये अरे फोटो आले.
गाईस
देखता रहा मी केक काटू. चोर लोक.
काय बघू हे भांगाडे करतात. यो यो तू काय करा मग
केक ना मागे.
इकडे आकलाय.
म्हणून
ये सब क्या देखना पड़ रहा है?
रांडीच्या काय बोट काढून जातो.
होताय रे.
चारा गेला.
आगे होय आगे.
देख.
सेलिब्रेट झालेला आहे बर्थडे बॉय. काय बोलची?
धन्यवाद.
धन्यवाद. तू काय बोलायला पाहिजे बर्थडे.
धन्यवाद.
समज सकते हो. कुत्राला कुत्राला तर जरा काय द्या. आणि हे पोटकडा नाही उतरलं नाही पोटकडा नाही उतरलं.
फोटो
काय थांबा पोटकडा नाही तू तर काय जे आता निघालय चायनीजला हाड
रोक मध्ये
एटीएम काय नाही ग. तर काय आम्ही जाऊ चायनीजला. तर काय जे ब्लॉगर आहे काय चला जाऊ.
एक तर खाऊन झालं, बढिया होतं सगळं खाल्लं केक. आणि आता चायनीज
चायनीज
चौकमध्ये. अरे चला आता आता चायनीजच्या जरा भेटू आपण सगळं जण.
काय तर ग्रुप पाडेल आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
टाइमपास खाऊन झाला.
आता परत का तू टाइमपास
तारा.
चायनीज काय केला आहे? एक क्लास
गोदरेज ग्रुप आहे बा आमचा. आता या कोणाला या अर्ध्या पैशात देते हो तारा, असा मग सांगा तू.
एक क्लास
जैन दोस्तो.
डबल.
हा, चीअर्स.
ए,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ती कट करा पहिली.
हा, पहिले कट कर.
एक क्लास लोकांचं.
ना थांब, त्या फॉलो करून द्या आपले.
तर काय इकडे खायला तरी इकडे फोटो काढतो. खा खायला तेवढं फोटो काढतोय.
दे ना बस झालं, तू दे बनवून.
पाठायला लगेच व्हॉट्सअपला. नाही ज्या खाया.
आपण हे सगळे गडावर जे आपली पोरं व्हिडिओ टाकला ते बराबर आहे. आपण फिरायला जातो, व्हिडिओ तर करायला पाहिजे.
आराम का खाने लगे ये लोग.
लकी बड़ा हो जाओ.
ठीक आहे. ए, मग काम चालू आहे, इकडे घ्याव नको.
ना.
दाखय गाईज, हे बघा आम्ही एवढं खाल्लंय.
यो यो यो.
बेकार काय आम्ही भुकडावू.
तो बघ तारपडी.
तर गाईज, आपला रात्रीचा ब्लॉग एंड करायला विसरलो तू, तर आता करे तू. तर कसं वाटलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर गाईज, आजचा ब्लॉग इथे एंड करतो. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.